म्हणजे पहिल्यापेक्षा आता ऑक्सिजन लेवल पण चांगली आहे, पण कसं डॉक्टरच्या म्हणण्यानुसार आपण पण रूल्स फॉलो केले पाहिजेत. <laughs> आणि हे शौर्याची दाजी आहे तिकडं, है ना शौर्य?
तू ते गाणं ऐकलं नाही का?
मी मिरखेलचे दाजी आहे शौर्यचे.
सुरू ते गाणं कोणतं आहे? लल्ला लल्ला लोरी. चार वर्ष झाले असतील त्या फोटोला, तीन वर्ष तर नक्की झाले असतील,
हा, पप्पाच्या दुखण्यातल्या चार वर्ष
कोणत्या फोटोला?
तीन झाले असतील, चार नाही तीन तरी नक्की झाले असतील.
चार.
गरम लागायला का?
गरम नाही लागते गरम.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्ही बऱ्याचशा कमेंट होत्या तुमच्या की सासूबाईची तब्येत कशी आहे काय आहे. तर सासूबाईची तब्येत आता ठीक आहे पहिल्यापेक्षा आणि तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता सासूबाई बघा. फक्त म्हणजे आता एक महिना झालेला आहे त्यांना ऑक्सिजन चालू आहे आणि तुम्ही बरेचसे म्हणत होतात नेमका त्यांना आजार काय, तर त्यांना थोडासा म्हणजे अस्थमा दम्याचा त्रास आहे, तर त्याच्यामुळं डॉक्टरनी ऑक्सिजन लावायला सांगितलं आहे. म्हणजे पहिल्यापेक्षा आता ऑक्सिजन लेवल पण चांगली आहे, पण कसं डॉक्टरच्या म्हणण्यानुसार आपण पण रूल्स फॉलो केले पाहिजेत. आणि पहिल्यापेक्षा आई कसं वाटतंय आता तुम्हाला?
छान छान
हां खरं सांगा ना, उगाच छान वाटायला म्हणू नका. खरंच म्हणजे. आणि त्यातली त्यात पुन्हा तुमच्या शिवाच्या घरी आलं म्हणून कसं वाटायला, कसं आजीच्या तोंडावर हसू आला, कसं लेकाचं घर आवडलं का नाही मग?
हां छान.
आणि विशेष पुन्हा एरवी त्यांची ऑक्सिजन लेवल असं म्हणजे काढलं की लगेचच ऐंशी पंच्याऐंशी होती आणि घरी आल्याच्या नंतर काल आम्ही पाहायला लावून नव्वद, दादा सुद्धा म्हणजे आमचे मोठे भाया सुद्धा हादरले, म्हणे अगोदरच आणायला पाहिजे होतं इकडे घरी, म्हणे घर लकी आहे, ऑक्सिजन लेवल आईची वाढते. आणि खरंच म्हणजे त्यांना पण थोडं मनाला समाधान वाटलं असेल आणि आम्हाला पण खूप छान वाटायले. त्या घरी आल्या आणि मस्त ठणठणीत होऊन आल्या. अजून चार आठ दिवस किंवा पंधरा दिवस ऑक्सिजन राहील, पण पहिल्यापेक्षा त्यांना खूप चांगले वाटायले आणि जेवण पण करायल्यात विशेष. फक्त आता जेवढे ते वातावरण पण आता थंडीचं असल्यामुळं कसं थोडं ऑक्सिजन लेवल त्यांची कमी जास्त होत आहे, पण लवकरच त्या आर्या शौर्याच्या आमच्या सहवासात राहून लवकरच बऱ्या होतील आणि त्या बऱ्या होईपर्यंत त्यांना काही इथून आम्ही हलू देणार नाहीत, <laughs> जाऊ देणार नाही. तर आर्या जाऊ द्यायचं का आजीला?
नाही.
हां, त्याच्यामुळे आजी नीट व्हा म्हणायचं आणि आजीनी आजी लेकरांना अशा गोष्टी सांगितल्या पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हम्म.
हम्म?
राम लक्ष्मणाच्या.
राम लक्ष्मणाच्या सीताच्या. हा
हो.
बरं आजी, घरामध्ये काय आवडलं तुम्हाला नेमकं?
सगळंच आवडलं, सगळंच.
हा, सगळंच आवडलं? हं?
जास्त काय आवडलं?
<laughs> जास्त काय आवडलं म्हणा?
जास्त काय? जास्त जास्त सगळंच आवडलं, जास्त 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 तुम्ही आवडले.
नाही, सगळं नाही, एकच आहे आता.
<laughs> एक सांगा मला.
हो मग तुम्ही आवडलेच म्हणलं ना लेकरं.
हं? आत्याबाईला विचार काय आवडलं म्हणा आत्याबाईला. हं?
सगळ्यात वरिष्ठ लेकरं आवडले.
आणि आमच्या नणंदबाई पण आलेल्या आहेत. बळजबरी एक दिवस त्यांना ठेवून घेतले इथं. कालच जात होत्या त्या, पण म्हणलं एक दिवस का होईना भावाच्या घरी राहा बाबा, कारण की भरपूर म्हणजे एक महिना झालं नणंदबाईने भरपूर केलं आमच्या सासूबाईचं. म्हणजे आम्ही ड्युटीवर, दादानी केलं, यांनी केलं, पण खरंच म्हणतात ना लेक बाळा असावी, तर त्यासाठीच असावी, कारण की म्हणजे जेवढं आईचं आणि लेकीचं प्रेम वगैरे असतंय ते काही शब्दात कोणीच काही सांगू शकत नाही. तर तसंच त्या लेकीचा दोन लेकरं, नवरा, घरदार सोडून फक्त आईसाठी त्या राहिलेल्या, आणि आता इकडं आणून सोडले तर आता बिनधास्त म्हणल्या की मी जाते, तर उद्या जाणार आहेत त्या. तर बघूया त्यांना काय आवडलं विचार. हं? दीदी तुम्हाला काय आवडलं घरामध्ये?
मला किचन आवडलं बाई.
किचन आवडलं?
वा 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 वा.
हं?
किचनच आवडलं मला खरंच.
बघ अरे तुझ्या आत्याबाईला किचनच आवडलं.
एवढं भारी बाहेरच्या का बघून काय किचन म्हणलंच काय की डायरेक्ट.
एवढ्या भारी भारी वस्तू डायरेक्ट किचनच बनायला. त्यांना माहितीये का स्वयंपाक करायला खूप आवडते आर्या, त्याच्यामुळे त्यांना किचन जास्त आवडलं.
हा हा
कळलं का? त्या स्वयंपाक खूपच छान बनवतात, त्यांना म्हणा राहा आत्याबाई.
हो.
हं.
हा आत्याबाई, आणखीन एक दिवस राहायचं उद्या आमच्यासाठी.
राहा म्हणा. तुझ्या आत्याबाई तर पळायलाच लगेच, त्या म्हणायला तुमची सोनी मामी हे करायला आता. मग सोनी मामी लाजायला लगेच.
इथं साहेब म्हणजे जुन्या आठवणी आईला फोटो दाखवत आहेत. म्हणजे माझा आणि आईचा फोटो काढलेला नाही नाही म्हटलं तरी या फोटोला पाच सहा वर्ष झाले असतील. तर तेव्हाच्या आईने आत्ताच्या आई म्हणजे जसाही आम्हाला वेळ भेटतो नोकरी वगैरे, तर त्यामधून घरी म्हणतात ना, घरी आले मोठे माणूस आल्याच्यानंतर त्यांच्यापाशी बसायचं, गप्पा मारायच्या. तर साहेब आल्या आल्या अगोदर ड्युटीहून येऊ किंवा बाहेरून येऊ, अगोदर आईपाशी बसणार, आईला थोडं बोलणार, नंतर दुसरे त्यांचे कामं करणार. इकडे नणंदबाई त्यांच्याकडून मी ते मशीनचं वगैरे काय जे थोडंफार असतं, कशी चालू बंद वगैरे करायची ते शिकून घेतलेलं. आणि त्यात पाणी कसं टाकायचं, चालू कशी करायची, ऑक्सिजन लेवल कशी पाहायची, ते तर अगोदरपासून करोनाच्या काळापासून ते ते माहिती आहे कसं लावायचं, कारण की ते आपल्याला करोनामध्ये समजलं की ऑक्सिजन लेवल किती आहे काय आहे असं चेक करायचं. ते मोटर म्हणजे त्या मशीनमध्ये पाणी टाकणे, ते मशीन चालू बंद कशी करायची, काय करायचं हे मी दीदीकडून शिकले. आणि त्यांनी एक महिना झालं हे दादा करतायत दीदी. आणि आता त्यांना पण जायचं कसं घरचं सोडून सगळं, म्हणजे घरच्यांना सोडून राहणं आणि ते फक्त आईसाठी, आईच्या प्रेमापोटी, म्हणजे कोणतीही मायमाऊली लेक एक महिना राहणं लेकरापासून दूर त्यांचं बी कठीणच जातं, पण आई आहे तर सर्व आहे असं म्हणून त्यांची सेवा त्यांनी केली. आणि आता आम्ही करणार. आणि विशेष जास्त आईचे लाडोबा, आई त्यांना लाडाने शिवा म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग ट्रायल मी मारलं आणि मशीन वगैरे चालू केली आणि त्यांच्यासमोर दीदीनं जसं सांगितलं तसं ऑक्सिजन लेवल वगैरे चेक केला. आपल्याला म्हणतात ना की प्रत्येक म्हणजे प्रत्येक कामं वगैरे येतच असतात, पण वेगवेगळे काही असते अशा आणि आडाआडी आडी अडचणी असतात. कोणावरच कोणावरच अशी वेळ येऊ नये की घरी तीनदा तीनदा आपण ऑक्सिजन लेवल चेक करा, हे करा. म्हणजे आत्ता तब्येत चांगली आहे, पण जेव्हा त्यांची पहिल्यांदा त्यांना ॲडमिट केलं होतं तेव्हा त्यांची ऑक्सिजन लेवल फक्त तीस आलती, पण त्यानुसार आता नव्वदपर्यंत गेलेली, नव्वद ब्याण्णव अशी होती. पण खरंच आम्हाला खूप छान वाटलं. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? त्याच्यानंतर आमच्या सासूबाईला भेटायला आमचा भाचा आला, म्हणजे चुलत नंदेचा मुलगा आहे. आणि ते भेटायला आल्याच्यानंतर त्यांचे जेवणं वगैरे झाले. आणि शौर्या माहितीच आहे तुम्हाला, ओळखीचा असू अनोळखी असू, पहिल्यांदा भेटला असू मस्त गप्पा मारती. तसं ते दाजी दाजी म्हणून त्यांना पाहुण्यांना पण गप्पा मारल्या. आणि साहेब आणि भाच्यां दोघांनी जेवण वगैरे केलं. आणि त्याच्यानंतर आत्याबाईसोबत बघा ती सायकल खेळायली ना, आत्याबाईसोबत कशा गप्पा मारायली. आत्याबाई एकच दिवस राहिली, पण आत्याबाईचं त्या मुलीचं असं बॉन्डिंग झालं जसं काय आत्याबाई एक महिना झाला हिच्याकडेच होती. <laughs> म्हणजे कोणी आमच्या घरी आलं की तिला असं जाऊच देऊ वाटत नाही. तिला असं वाटते एक दिवस राहा, दोन दिवस राहा, दहा दिवस राहा, म्हणजे अशा गप्पा मारती. आणि ती आहे पण तशी कॅच करणारी, गोड बोली. आर्या बोलत नाही पण शौर्य एकच नंबर. कोणी अनोळखी असू का ओळखीचा असू, पाहुणा असू, पण सर्वांसोबत मिळून मिसळून राहणारी शौर्य आहे.
प्रत्येक वेळेस म्हणतात नणंदबाई पाहिल्या नाही पाहिल्या नाही, पाहून घ्या ह्या नणंदबाई येतात आणि यांनी खूप खूप यांचे आभार म्हणजे काय म्हणतात त्या शब्दामध्ये आम्ही काही करू शकत नाही, कारण की एक महिना झालं घरदार सोडून आमच्या सासूबाईसाठी थांबलेल्या त्या. आणि खरंच तुम्हाला म्हणते तसं लेक बाळ असावी ती यासाठीच असावी, म्हणजे काळजाचा तुकडा असते माईच्या पण लेक. आणि एवढं करणं आणि त्यांनी बी त्यांचे दोन बाळ सोडून इथं आईसाठी राहिल्या, तर खरंच चांगलं वाटलं आम्हाला पण. आणि उद्या त्या जाणार आहेत तर त्याच्यामुळं म्हटलं आज तुम्हाला आमच्या नणंदबाई दाखवत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.